नमस्कार, मी राजेश क्षीरसागर, विभागीय अध्यक्ष, कोल्हापूर विभागीय मंडळ. आता लवकरच इयत्ता दहावी आणि बारावीच्या बोर्ड परीक्षा सुरू होत आहेत. लेखी परीक्षेचा जर विचार कराल तर अकरा फेब्रुवारीपासून बारावीची आणि एकवीस फेब्रुवारीपासून दहावीची परीक्षा सुरू होते आणि या दोन्ही परीक्षांच्या पार्श्वभूमीवर दोन महत्त्वपूर्ण बदल आपण या ठिकाणी लक्षात घेतले पाहिजेत. त्यातला पहिला महत्त्वाचा जो बदल आहे तो म्हणजे जिथे परीक्षा केंद्र आहे त्या परीक्षा केंद्रावरचा कोणताही स्टाफ त्या परीक्षा केंद्रासाठी कार्यरत असणार नाही. त्याच्याऐवजी इतर शाळांमधला स्टाफ म्हणजे केंद्र संचालक, पर्यवेक्षक, लिपिक आणि शिपाई असा स्टाफ आपण तिथं वेगळ्या शाळांमधला किंवा वेगळ्या ज्युनियर कॉलेजमधला वापरणार आहोत. शिवाय आता वीस ते सव्वीस जानेवारी या कालावधीमध्ये गैरप्रकार हो टाळण्यासाठी किंवा कॉपीमुक्त अभियानासाठी आपण सप्ताह साजरा करतो आहे आणि त्याच्या सूचना राज्य मंडळाच्या वतीनं देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये दररोज एक उपक्रम घेण्यात येतो आहे. जसं की वीस तारखेला एस एम सी, तिथले ग्रामस्थ, पालक यांची सभा घेऊन शाळा स्तरावरती कॉपीमुक्त अभियानाची माहिती देऊन त्याचं उद्बोधन करणं. दुसऱ्या दिवशी म्हणजे एकवीस तारखेला कॉपीमुक्त अभियानाची शपथ विद्यार्थ्यांना देणं. बुधवारी बावीस तारखेला विद्यार्थ्यांना शिक्षा सूचीचं जे वाचन आहे ते करणं आणि जे काही गैरमार्ग आहेत त्याची ते जर केले तर कोणती शिक्षा होऊ शकते त्याची जाणीव करून देणं, उत्तरपत्रिकेवरच्या सूचना, प्रवेशपत्रावरच्या सूचना यांचंही वाचन करणं असे उपक्रम घेण्यात येत आहेत. गुरुवारी म्हणजे अभियानाच्या चौथ्या दिवशी तेवीस तारखेला विद्यार्थ्यांनी परीक्षापूर्व काळात आणि परी परीक्षेच्या काळात कोणता आहार घ्यावा, आरोग्याची काळजी कोणती घ्यावी याचं उद्बोधन शाळा स्तरावर घेण्यासाठी आपण सूचना दिलेल्या आहेत. याशिवाय शुक्रवारी म्हणजे अभियानाच्या पाचव्या दिवशी चोवीस तारखेला परीक्षेला सामोरे जाताना असे प्रकारचे आपण दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी दोन स्वतंत्र व्हिडिओ तयार केलेले आहेत आणि ते शाळा स्तरावरती सर्व विद्यार्थ्यांना दाखवण्यात येणार आहेत. त्याच्यामध्ये उत्तरपत्रिका नेमकेपणाने कशी लिहावी, तणावमुक्त परीक्षेला कसं सामोरं जावं असं विषय तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना व्हिडिओच्याद्वारे आपण गायडन्स करत आहोत. शिवाय पंचवीस तारखेला कॉपीमुक्त अभियानासाठी काही घोषवाक्य बनवून शाळांनी परिसरामध्ये प्रभात फेरी काढणं असं अपेक्षित आहे. आणि अभियानाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे सव्वीस जानेवारी दिवशी प्रत्येक गावामध्ये इथं ग्रामसभा असेल त्या ग्रामसभेमध्ये कॉपीमुक्त अभियानाची सर्व माहिती सर्व ग्रामस्थांना देणं अपेक्षित आहे. अशा प्रकारे एकूणच कॉपीमुक्त अभियान यशस्वी करण्यासाठी जनजागृती कशी होईल या दृष्टीनं सर्व मंडळाकडून प्रयत्न सुरू आहेत. कोल्हापूर विभागीय मंडळाचा जर आपण विचार केला तर कोल्हापूर विभागीय मंडळामध्ये एकूण आजपर्यंत आमच्याकडे इयत्ता दहावीचे एक लाख बत्तीस हजार एवढे विद्यार्थी प्रविष्ट होण्यासाठी त्यांनी अर्ज दाखल केलेला आहे. तर बारावीसाठी एक लाख अठरा हजार एकशे पंच्याण्णव म्हणजे साधारणतः अडीच लाख विद्यार्थ्यांची परीक्षा कोल्हापूर विभागीय मंडळांतर्गत होणार आहे. कोल्हापूर विभागीय मंडळामध्ये सातारा, सांगली आणि कोल्हापूर हे तीन जिल्हे येतात आणि त्यासाठी परीक्षा केंद्रांची निश्चिती आम्ही केलेली आहे. परीक्षा केंद्रावरच्या ज्या भौतिक सुविधा आहेत त्याचीसुद्धा आम्ही पाहणी केलेली आहे आणि एकूणच सर्व विद्यार्थी, पालक, शाळा या परीक्षेला सामोरं जात असताना त्यांना कोणत्याही अडचणी येणार नाहीत या दृष्टीने आम्ही प्रयत्न केलेले आहेत. चालू वर्षी कॉपीमुक्त अभियान आम्ही प्रभावीपणे राबवण्यासाठी विशेष प्रयत्न करत आहोत आणि या आमच्या अभियानाला प्रतिसाद आम्हाला मिळताना दिसतोय. लवकरच आम्ही याबाबत विविध शिक्षक संघटना आणि मुख्याध्यापक संघटनांची सुद्धा बैठक घेतोय. या परीक्षेसाठी सर्व परीक्षार्थ्यांना विभागीय मंडळ कोल्हापूर यांच्याकडून शुभेच्छा आहेत. धन्यवाद.